नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज मी तुमच्यासाठी परत एक नवीन महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. तर आजची जी काय माहिती असणार आहे ती संजय गांधी निराधार योजना या महत्त्वपूर्ण योजनेबद्दलचं एक महत्त्वपूर्ण अपडेट आहे इथे असणार आहे. मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत जे काही पैसे पूर्वी भेटत असायचे ते डायरेक्ट बँक अकाउंटवर जात होते, परंतु आता त्यामध्ये बदल करण्यात आलेला आहे. यामध्ये आता या योजनेअंतर्गत जे काही पैसे भेटणार आहे ते आता सर्व DBT मार्फत जमा होणार आहे. DBT मार्फत कशा प्रकारे, म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर. यामध्ये तुम्हाला तुमच्या आधार कार्डला जी काही बँक लिंक असेल, मॅपेड असेल, त्या बँकेत तुमचे जे काही संपूर्ण गव्हर्नमेंटचे पैसे असतात, संजय गांधी निराधार योजनेचे पैसे असतील ते ऑनलाईन पद्धतीने ट्रान्सफर करण्यात येणार आहे. याबद्दलचा ऑफिशियल GR पण आलेला आहे. त्या GR मध्ये काय माहिती दिलेली आहे त्याची पण संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. व्हिडिओ सुरू करण्याअगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी, अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. इथे तुम्ही पाहू शकता ऑफिशियल GR आलेला आहे. संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या दोन्ही योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण आता DBT पोर्टलद्वारे करण्यात येणार आहे. म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे आता इथे यांना ऑनलाईन पद्धतीने अनुदान इथे या योजनेअंतर्गत दिलं जाणार आहे. यामध्ये काय म्हटलं आहे तर सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभागात निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा निवृत्ती वेतन योजना या दोन्ही योजना केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी वृद्धापन काळ निवृत्ती वेतन योजना या योजना राबविण्यात येत आहेत. या संपूर्ण योजनांचा जो काही लाभ असणार आहे, या संपूर्ण योजनांचा जो काही लाभ असणार आहे तो माहे डिसेंबर 2024 पासून ऑनलाईन पद्धतीने म्हणजे DBT direct benefit ट्रान्सफरद्वारे ऑनलाईन पद्धतीने थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येणार आहे, असा निर्णय महाराष्ट्र सरकारने इथे घेतलेला आहे. तर यामध्ये कोणकोणती योजना इन्क्लुडेड आहे त्याची संपूर्ण माहिती इथे दिलेली आहे. हे फक्त योजनेचे नाव, सन 2024-25 साठी एकूण मंजूर तरतूद म्हणजे किती अनुदान इथे झालेलं आहे, ऑनबोर्ड किती झालेले आहेत, अशा प्रकारची संपूर्ण माहिती या GR मध्ये दिलेली आहे. GR ची लिंक मी तुम्हाला तशी डिस्क्रिप्शनमध्ये पण दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही GR ची लिंक पाहू शकता आणि या योजनेचे जे काही महत्त्वपूर्ण अपडेट होतं ते पण इथे चेक करू शकता. यामध्ये काय म्हटलं आहे, दरम्यानच्या कालावधीमध्ये सर्व जिल्हाधिकारी यांची DBT पोर्टलद्वारे प्रलंबित असलेल्या लाभार्थ्यांची माहिती भरण्याची कार्यवाही युद्धपातळीवर करण्यात तसेच लाभार्थ्यांचे आधार अद्ययावत करण्यासाठी तालुका मंडळ स्तरावर विशेष मोहीम राबविण्यात इथे आलेली आहे. आता मित्रांनो, इथे महत्त्वाची बाब तुम्हाला इथे लक्षात घ्यायची आहे की तुमच्या आधार कार्डला कोणती बँक लिंक आहे, कोणती बँक सीड आहे. जर कोणती बँक लिंक नसेल, सीड नसेल तर लवकरात लवकर तुम्हाला तुमच्या बँकेत जायचं आहे. ज्या पण बँकेत तुम्हाला पैसे हवे आहेत त्या बँकेमध्ये जा, तिथे तुमच्या आधार कार्डला बँकेला सीड करा, लिंक करा, जेणेकरून जे काही गव्हर्नमेंटचे पैसे असतील ते DBT द्वारे तुमच्या अकाउंटवर येतील. जरी तुमचं लिंक नसेल तर तुमच्या अकाउंटवर पैसे येणार नाही, हे पण बाब तुम्हाला इथे लक्षात घ्यायचं आहे. याचाच अर्थ असा आहे की हे संपूर्ण अपडेट कार्यवाही लाभार्थ्याने लवकरात लवकर करून घ्यावी, जेणेकरून त्यांना कोणत्या प्रकारच्या अनुदानामध्ये विलंब होणार नाही. तर लवकरात लवकर तुम्हाला तुमच्या बँकेत जाऊन आधार लिंक करून घ्यायचं आहे, जेणेकरून जे काय अनुदान असेल ते तुमच्या बँक अकाउंटवर कोणत्या अडथळ्याशिवाय येऊन जाईल. तर अशा प्रकारे मित्रांनो संपूर्ण माहिती. मित्रांनो, तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.